नमस्कार. सत्याला समजलेलं असतं की त्याच्या धूमकेतूचा वाढदिवस आहे, पण धूमकेतूचा वाढदिवस कसा साजरा करायचा, कारण त्याच्याजवळ पैसेच नसतात. म्हणून तो सुधाकररावांना सर्व गोष्टी सांगत असतो. त्याच वेळेला सुधाकरराव स्वतःच्या खिशातील पैसे सत्यजितच्या हातावर ठेवतात आणि सत्यजितला म्हणतात, मला खरंच खूप आनंद आहे की तू तुझ्या बायकोचा वाढदिवस साजरा करण्याचा विचार करतोयस. त्याच वेळेला सत्यजित म्हणतो, हो हो बाप, मला त्याचा वाढदिवस साजरा करायचा आहे, कारण मी तिला खूपच दुःख दिलंय आणि खरं सांगू का, मला तिला आता आनंदी बघायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करू शकतो. हे ऐकून सुधाकररावांना खूपच बरं वाटतं. सुधाकरराव सत्यजितला म्हणतात, सत्यजित, तू मीराचा एवढा विचार करतोस, एवढी काळजी करतोस, हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, पण बाप, मला तुझे पैसे नको, अरे तुला सुद्धा पैशाची गरज असेल. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, अरे सत्यजित, मुलांच्या आनंदापेक्षा मला कसल्या पैशाची गरज असणार? अरे तुमचा आनंद ज्याच्यात आहे त्याच्यात तर माझा आनंद आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच वाईट वाटत असतं, कारण सुधाकररावांनी सत्यजितला पैसे दिलेले असतात. निरूपाला तर खूपच राग आलेला असतो. इकडे संध्याकाळी सत्यजितने छान अशी केक आणून समोर टिपॉयवरती ठेवलेले असतात. त्याच वेळेला त्या केकना निरूपा सजावत असते आणि त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, अगं निरूपा, तू काय एवढी छान सजावट करतेस, कुणाचा वाढदिवस आहे का? तेव्हा मात्र निरूपा बोलते, नाही, कुणाचा वाढदिवस नाही, कोणती तरी खास गोष्ट आहे, त्याचसाठी मी सजावट करते. हे ऐकून मात्र मीराला खूप वाईट वाटतंय. तेवढ्यात मात्र तिथे देविका आलेली असते. खरं तर ते केक सगळे सत्यजितने आणलेले असतात, पण निरूपा मात्र देविकाच्या हस्ते ते केक कापते. तेव्हा मात्र तिथे सत्यजित आलेला असतो आणि सत्यजितला खूपच राग येतो. सत्यजित तो केक घेतो आणि सरळ निरूपाच्या तोंडावरती मारतो आणि निरूपाला बोलतो, दुसऱ्याच्या गोष्टी चोरून त्याच्यात आनंद मांडण्याचा तुला खूपच आनंद आहे ना, तर घे आनंद. तुला स्वतःला माहिती होतं ना, हा केक मी स्वतः धूमकेतूसाठी आणला होता, कारण धूमकेतूचा आता वाढदिवस होता. पण तुला मात्र त्याची जाणीव नाही निरूपा, कारण तुला दुसऱ्यांचा मनाचा विचार करताच येत नाही. तू फक्त स्वतःचा विचार करू शकतेस निरूपा. अगं तुझ्या या सुनेने एवढं काय कर्तृत्व गाजवलेलं की तू तिच्या हस्ते केक कापलास. अगं तिची लायकी तरी आहे का आजच्या दिवसाला केक कापायची? तेव्हा मात्र देविका मोठ्याने ओरडते, सत्यजित उगाच काही बोलू नको, मला आईने सांगितलं म्हणून मी केक कापला.
तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, उद्या जर का तुझ्या या निरूपाने सांगितलं की तू खड्ड्यात जाऊन उडी मार तर मारशील का? अगं स्वतःच्या मनाला विचारायला पाहिजे होतास की का तू केक का कापलास? तुझं असं आज काय आहे की तू केक कापलास? आणि तू विचारायचं ना निरूपाला की आई तुम्ही माझ्यासाठी केक काय आणलात, आज असं काय स्पेशल आहे? तुझं काही स्पेशल आहे का? जर का तुझं काही स्पेशल असेल ना तर मला सांगायचं होतं. पण निरूपा तुला काय वाटलं, तू असा गोंधळ घालशील आणि माझ्या धूमकेतूचा वाढदिवस साजरा होणार नाही तर असं होणारच नाही. कारण मला माहिती आहे ना, जिथं निरूपा आहे तिथं गोंधळ आहेच, तिथे माझ्या मीराचा आनंद कधीच टिकू देणार नाहीस. म्हणूनच मी आधीच माझ्या मीरासाठी वेगळा केक आणून ठेवलाय. आणि तो स्वतः आणलेला केक टिपॉयवरती ठेवतो आणि मोठ्यानी धूमकेतूला बोलतो, धूमकेतू ये, आज तुझा वाढदिवस आहे म्हणून तर मी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलाय आणि मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे, ये. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, अगं ये ना, स्वतःच्या नवऱ्यानी तुझ्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केलंय, ये ये, तू आनंद घे त्याचा. तेव्हा मात्र मीरा पुढे येते. त्याच वेळेला तिथे लक्ष्मी आणि मीराची बहीण मधू सुद्धा आलेली असते. त्या दोघींना बघून मीराला खूपच आनंद होतो. मीरा लगेच जाऊन त्यांना मिठी मारते. तेवढ्यात मात्र लक्ष्मी आत येते आणि निरूपाचा केकनी रंगलेला चेहरा बघते. पण निरूपाला मात्र ती काहीच बोलत नाही आणि ती सरळ आतमध्ये जाते. तेव्हा मात्र सत्यजित मीराला म्हणतो, बघितलंस का, तुझ्या वाढदिवसानिमित्त मी सासूला आणि तुझ्या बहिणीला या छोटीला सुद्धा बोलावलंय. आता लवकरात लवकर केक काप आणि सगळ्यांना केक खायला देशील की नाही? तेव्हा मात्र मीरा केक कापते आणि पहिला घास सत्यजितला भरवते. तेव्हा सत्यजित सुद्धा मीराला केकचा तुकडा भरवतो. त्याच्यानंतर मीरा सगळ्यांच्या पाया पडते. तेव्हा लक्ष्मी बोलते, तुझ्या सगळ्या गोष्टी तुला मिळू दे, तू ज्या ज्या गोष्टींचा विचार केला असेल ना ती ती स्वप्न तुझी पूर्ण होऊ दे. तेवढ्यात मात्र सत्यजित त्यातला केक कापतो आणि मीराला सांगतो, मीरा चल धूमकेतू इकडे ये, आणि तिचा हात धरतो आणि तिला निरूपाजवळ नेतो आणि लगेच तो निरूपाला बोलतो, निरूपा तोंड उघड, कारण एवढा सगळा केक तर तुझ्या चेहऱ्यालाच लागलाय, आता तोंडात सुद्धा जाऊ देत ना. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, सत्यजित. तेवढ्यात मात्र सत्यजित मीराच्या हातातील केक घेऊन तिच्या तोंडात कोंबतो. तेव्हा मात्र निरूपाचा चांगलाच अपमान झालेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, सत्यजित तुला तुझ्या आईशी कसं वागावं ते सुद्धा समजत नाही का? त्यावेळेला सत्यजित बोलतोय, तू नाही मला सांगायचं या निरूपाशी कसं वागायचं आणि कसं नाही ते ते मी स्वतः ठरवेल, तू फक्त तुझं बघ, तू कशाला मधी मधी पडतेस ग? तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत ना हो, कशाला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही भांडता? तेव्हा मात्र तिथून निरूपा तावा तावानी निघून गेलेली असते.
इकडे निरूपा स्वतःचा चेहरा धुवून बाहेर आल्यानंतर ती मोठ्याने ओरडते, काय हो, तुम्हाला सुद्धा तुमच्या बायकोचा अपमान होत असताना बघवतं तरी कसं? मला खरं तर तुमची कमालच वाटते. तेव्हा मात्र निरूपा रागाने रूममध्ये निघून गेलेली असते आणि ती बाहेर येते. त्याच्यानंतर ती मोठ्याने ओरडते, अहो तुम्हाला तरी असं नाही का वाटत की हा सत्या माझ्यासोबत जे वागतो ते चुकीचं वागतो? अहो जरा तरी विचार करत जा ना. अहो आज त्यांनी माझा जो अपमान केला तो तुम्ही अगदी शांतपणे बघत राहिलात. तेव्हा सुधाकरराव बोलतात, अगं याची अक्कल तुला पाहिजे. त्यांनी त्याच्या बायकोसाठी काहीतरी प्लॅनिंग केलं होतं, पण तू मात्र त्याच्यावरती पाणी फिरवलंस. तू काय केलंस? तो केक तुझ्या सुनेच्या हस्ते कापलास. असं का वागलीस तू निरूपा? असं वागून तुला काही मिळालं? अगं जरा तरी दुसऱ्यांच्या भावनांचा विचार कर. तुला दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करताच येत नाही का निरूपा? प्रत्येक वेळेला आम्ही तुझ्या भावनांचा विचार करायचा आणि तुला समजून घ्यायचं, पण आज मात्र सत्याने जे केलं ते योग्यच होतं असं मला वाटतं. तेव्हा मात्र पंकज मोठ्याने बोलतो, वा वा पप्पा वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, कारण तुम्हाला मम्माची काळजी कधीच नसते, तुम्हाला काळजी असते तर या पनवतीची. प्रत्येक वेळेला तुम्ही या पनवतीला साथ देता, प्रत्येक वेळेला या पनवतीच्या बाजूने तुम्ही उभे राहता, पण एकदा तरी तुम्ही आमचा विचार करा आणि आमच्या बाजूने उभे राहा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, पंकज अरे तू तर काही बोलूच नकोस. अरे तुझ्या बायकोचा वाढदिवस कधी असतो हे तुला माहिती आहे ना? मग तरी सुद्धा स्वतःच्या बायकोच्या हाताने केक का कापून घेतलास? निरूपा, मी तुला विचारण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र तसं केलं नाहीस. तू काय केलंस? तू मात्र मला पूर्णपणे वेगळंच काहीतरी सांगितलंस आणि आज तू माझ्या मनातून उतरलीस निरूपा. मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही निरूपा. आता मात्र तू माझ्या मनातून उतरलेस आणि मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट वाटत नाही. तेवढ्यात मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, निरूपा तुझी लायकीच मुळात ती आहे. तुला प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये लुडबुड करायची असते. त्याच वेळेला लक्ष्मी निरूपा समोर जाते आणि निरूपाला बोलते, निरूपाताई मान्य आहे आम्ही खूपच साधे आहोत, मान्य आहे आम्ही खूपच गरीब आहोत, पण जरा आमच्या मनाचा सुद्धा विचार करा, कारण तुमच्या अशा वागण्याचा त्रास आम्हाला सुद्धा होतोय. तुम्ही असा विचार का करता निरूपाताई? तुम्ही जर का प्लीज विचार केलात ना तर बरं होईल. माझ्या मुलीला त्रास देऊ नका हो, माझी मुलगी सोनं आहे सोनं. तुम्हाला असं सोनं भेटलंय ना की तुम्ही जर का तिला जपलत ना तर तुमच्या घराचं सोनं होईल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुझी हिंमतच कशी ग होते माझ्या पुढे बोलायची? तेव्हा मात्र मोठ्याने मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही माझ्या आईजवळ नीट बोलायचं. जर का तुम्हाला बोलता येत असेल तर नीट बोलायचं, नाहीतर बोलायचं नाही.
मला तुमच्याशी बोलावंसं अजिबात वाटत नाही आहे. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी माझ्या आईबद्दल एकही उलट शब्द मी ऐकणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्य आणि मीराने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.